Praise the Lord. नाताळ किंवा ख्रिस्त जन्मोत्सव हा सण आम्ही साजरा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हा उत्सव घेण्याचा नसून देण्याचा आहे. बरेचसे लोक नाताळाच्या दिवसामध्ये फक्त मागत राहतात, परंतु आम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की नाताळ हा सण घेण्याचा नसून देण्याचा आहे. त्या जिवंत देवाने आपला एकुलता एक पुत्र माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी बलिदान होण्याकरिता दिलेला आहे. बऱ्याच लोकांनी बऱ्याच गोष्टीचा त्याग केलेला आहे आणि म्हणून आम्ही हा सण साजरा करत असताना, ख्रिस्त जन्मोत्सव साजरा करत असताना या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे की मागण्यापेक्षा देण्याकडे आम्ही लक्ष द्यावं, ज्याद्वारे देवाचं गौरव होणार आहे. त्याग केल्याशिवाय हा सण, हा जन्मोत्सव साजरा होणार नाही आणि म्हणून त्याग करूया आणि देवाचं गौरव त्याद्वारे करण्याचा प्रयत्न करूया. देवबाप मला आणि तुम्हाला हा नाताळ सुखाचा जाण्याकरिता सहाय्य करू. आमेन.